सोलापूर महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार, नगरसेवकांची अकार्यक्षमता आणि त्यातून नागरिकांना झेलाव्या लागत असलेल्या समस्या याचा त्रिवेणी संगम भैय्या चौक म्हणून सुप्रसिद्ध असलेल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकात साचलेल्या पाण्यात दिसतोय. या पाण्यातून वाट काढणाऱ्या नागरिकांना एखाद्या अपघाताला सामोरे जावं लागलं तर त्या दुर्घटनेची नैतिक जबाबदारी कोण स्वीकारणार, असा सवाल सर्वसामान्यातून विचारला जातोय. निमित्तही तसेच आहे. कधीकाळी गिरणगाव असलेल्या सोलापूर शहरातील सर्वच गिरण्या या परिसरात होत्या. सर्व गिरण्यांकडे ये जा करणारा कष्टकरी कामगार या चौकातूनच ये जा करायचा, ज्याची भैय्या चौक अशी जनसामान्यातील ओळख होती. या चौकात नरसिंहगिरजी मिलचंही वैभव होतं, जे आज लयास गेल्याचा मूक साक्षीदार म्हणून पडझडीच्या अवस्थेला आलंय. दरम्यान सोलापूर शहराची स्मार्ट सिटीसाठी घोषणा झाली, बिग बजेट कामही झाली. या स्मार्ट सिटीच्या नियोजन शून्य आणि दूरदृष्टीच्या अभावातून झालेल्या विकास कामातून नव्या समस्यांना जन्म दिलाय. त्यापैकीच भैय्या चौकातील साचणारं पाणी ही नागरिकांची सर्वात मोठी समस्या बनलीय. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांचं निवासस्थान तसंच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर साचलेलं पाण्याचं तळं सिटीच्या स्मार्ट चेहऱ्यावरच्या ओरखड्यागत दिसतंय. या परिसराचं अनेक वेळा प्रतिनिधित्व केलेल्या नगरसेवकांनाही या स्मार्ट समस्येवर मार्ग काढता न आल्याने सामान्य माणूस आपला जीव मुठीत घेऊन पाण्यातून वाट काढतोय, हे मात्र नक्की.